होते आणि त्यांनी या देशासाठी बलिदान दिलं आम्ही अनेक वर्षापासून सगळे एकत्रित राहतो सगळे सण साजरे करतो आणि बीजेपीचे पापी लोक त्यांनी आपल्या देशाला कीड कृपया कीड सोलापूर पर्यंत पोहोचू देऊ नका हे आपल्या हातात आहे आणि म्हणून आपल्याला काम पाहिजे काम झालं पाहिजे सोलापूरचा विकास झाला पाहिजे पण बीजेपी सोलापूरच्या विकासाबद्दल काहीच बोलत नाहीये विकासाबद्दल बोलत नाही आणि आमच्यामध्ये धर्म जात पात मध्ये तेज निर्माण करता किती विकृत करतात की महिलांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना म्हणतात त्यांच्या किती विकृत मानसिकता सुसंस्कृत लोकच नाही आहेत आणि त्यांच्या हातात जर पुन्हा एकदा आपलं सोलापूर गेलं तर आपल्या आया बहिणींना पण धोका आहे म्हणून काँग्रेस आणि महाविकास आघाडीची गरज आहे मला माहिती आहे आज बुधवार आहे खुरापुवा असेल <laughs> सोलापूरच्या लोकांचीच तुम्ही फज्जा उडवता तुम्ही कोण लागून गेलात म्हणून त्यांना त्यांची जागा दाखवा तुम्ही करू शकता मला माहिती आहे अशक्य पण फक्त माझ्यासाठी नाही पण त्यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे कारण का आपली आपलं नुकसान केलं सोलापूरचा दहा वर्ष मागे गेलं वीस वर्ष मागे गेलं आपलं सोलापूर पुन्हा एकदा आपल्या सोलापूरला विकासाच्या सा, विका पथावर आण युवकांसाठी महिलांसाठी आणि माझ्या कामगारांसाठी एवढीच विनंती करते आणि येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मला आशीर्वाद द्याल आणि निवडणूक तुम्ही जिंकाल अशी आशा बाळगते आणि इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र 要不要来